नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. कुंडलिक खांडे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख यांना अटक झाली. प्रकरण काय आहे तर एक ऑडिओ क्लिप. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजा मुंडे आणि लोकसभेच्या पराभूत उमेदवार पंकजा मुंडे यांच्या संदर्भामधली ही ऑडिओ क्लिप होती. माजी शिवसेना नेते आणि आत्ता विद्यमान शरद पवार गटाचे नेते शिवराज बांगर आणि कुंडलिक खांडे यांच्यामधला हा संवाद असल्याचं सांगितलं जातं आहे. संपूर्ण महाराष्ट्रानं ही ऑडिओ क्लिप ऐकली आणि त्याच्यानंतर एकच खळबळ उडाली. शिवराज बांगर यांना विचारल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्या ऑडिओ क्लिपमध्ये नाही, अर्थात तो मी नव्हेच, म्हणजेच माझा तो आवाज नाही आहे. माझा आणि कुंडलिक खांडेंचा गेल्या दहा वर्षापासून कुठल्याही प्रकारचा संवाद झालेला नाही, असं स्पष्टीकरण शिवराज बांगर यांनी दिलं आहे. मात्र त्या ऑडिओ क्लिपमध्ये ज्या काही गोष्टींबद्दल बोललं गेलं त्या गोष्टींना फार गांभीर्यानं घेतलं गेलं आहे. कुंडलिक खांडे यांनी ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांची मी गाडी फोडेल आणि पत्रकार परिषद घेऊन काहीही बोलेल, आणि त्यावरून जे आहे ते कुंडलिक खांडेंवर दोन ठिकाणी गुन्हे दाखल झाले आणि कुंडलिक खांडे यांना अटक करण्यात आली. आता अटक करण्यात आली, सध्या ते पोलीस कोठडीमध्ये आहेत. याच्यापूर्वी एक गुन्हा झाला होता आणि त्यामध्ये सुद्धा कुंडलिक खांडे आरोपी आहेत. त्यांच्याच गावामधले ज्ञानेश्वर खांडे हे शिवसेना शिंदे गटाचेच उपजिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांच्या मारहाणीबद्दल म्हणजे त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता आणि या हल्ल्यामध्ये सुद्धा कुंडलिक खांडेंचा तीनशे सातमध्ये जे आहे ते नाव होतं. त्याच प्रकरणामध्ये आता कुंडलिक खांडे यांना अटक झाली असल्याचं सांगितलं जात आहे. कुंडलिक खांडे धनंजय मुंडे यांची गाडी फोडणार असल्याचं त्या ऑडिओ क्लिपमध्ये सांगत होते आणि त्यावरून गुन्हे दाखल झाले दोन, बीड आणि परळी. आता या गुन्ह्यामध्ये अटक नाही तर पाठीमागे एक तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता जवळजवळ दोन महिन्यांपूर्वी, त्याच गुन्ह्यामध्ये कुंडलिक खांडे यांना अटक झाली असल्याचं सांगितलं जात आहे. मूळ प्रश्न असा आहे, आता थोडंसं आपण ही ऑडिओ क्लिप आणि हा वाद थोडासा बाजूला ठेवू आणि ज्या प्रकरणावरून अटक झाली त्या प्रकरणावर बोलू. या गुन्ह्याला दोन महिने उलटून गेले, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली नाही. दोन महिन्यांपासून या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारची पोलिसांकडून कारवाई केली जात नाही, कुंडलिक खांडेंना अटक केलं जात नाही. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये कुंडलिक खांडे भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्यासोबत बाजूला आणि खांद्याला खांदा लावून निवडणूक लढले आणि त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर झालेली नाही. खरं तर पोलिसांसमोर असायचे, पोलीस संरक्षणामध्ये असायचे, प्रत्येक सभेमध्ये प्रमुख आणि पहिल्या रांगेमध्ये कुंडलिक खांडे बसलेले असायचे, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांना करता आली नाही किंवा मग कोणाच्या सांगण्यावरून केली नाही, असे अनेक सवाल उपस्थित होतात. तेव्हा मात्र कुंडलिक खांडे गुन्ह्यामधले आरोपी दिसत नव्हते का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय आणि या सगळ्या मुद्द्यांना धरून आता बीड जिल्ह्यामध्ये चर्चा केली जाते. ती चर्चा अशी आहे, की दोन महिन्यापूर्वी घडलेला गुन्हा आणि त्याच्यानंतर आता अटक. आत्ता अटक म्हणजे कधी, तर ज्यावेळी कुंडलिक खांडे यांनी गाडीवर हल्ला करेल अशा प्रकारचा उल्लेख केला त्याच्यानंतर दोन गुन्हे दाखल झाले आणि पाठीमागचा सगळा सार काढून जे आहे ते मग नंतर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्याच्यावर आता अटक करण्यात आले. म्हणजेच काय, तर एखादा गरीब माणूस असेल, त्याच्यावर अन्याय होत असेल तर त्याला कुणीही जुमानत नाही. एखादा लोकप्रतिनिधी असेल, फार धनदांडगा असेल, फार मोठा माणूस असेल तर त्याच्यावर काही अन्याय अत्याचार झाला, त्याच्यावर काही कारवाई करण्याची वेळ आली तर लगेच पोलीस पुढे येणार, हे यामधून सिद्ध होत आहे. म्हणजे इथं स्पष्ट आणि स्पष्ट जाणवतं की इथं तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी कुठल्या तरी एका मोठ्या बड्या नेत्याला काहीतरी करावं लागणार आहे. म्हणजे कुठला तरी एखादा इथला स्थानिकचा प्रस्थापित माणूस असणं गरजेचं आहे. त्याच्यावर काहीतरी अन्याय अत्याचार झाला तर पीडितांचे पाठीमागचे गुन्हे पुढे काढले जातील, जे गोरगरिबांवर अन्याय झालेले आहेत ते गुन्हे पुढे काढले जातील आणि नंतर त्यांना न्याय मिळेल. म्हणजेच काय, आणखी सोप्या भाषेमध्ये सांगायचं जर आलं तर एक गोरगरीब माणूस आहे, त्याच्यावर अन्याय झालेला आहे, तक्रार आहे पोलिसांमध्ये, कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. दुसऱ्या बाजूला त्याच माणसाकडून एखाद्या स्थानिक प्रस्थापितांवर फार मोठ्या प्रमाणावर गंभीर आरोप केले जातात, त्यांना धमक्या दिल्या जातात. त्याच्यानंतर ते गुन्हे आणि पाठीमागचे पीडितांचे गुन्हे हे मिळून जे आहे ते त्या माणसावर कारवाई होते आणि त्याच्यानंतर कुठेतरी त्या माणसाला न्याय मिळाल्यासारखं वाटतं. खरं तर त्याच्या मागणीला अजिबात न्याय दिलेला नसतो, मात्र कुठेतरी एखाद्या स्थानिकच्या प्रस्थापित माणसाला जे आहे ते त्याची सगळी मनधरणी किंवा मग त्याच्या म्हणण्याप्रमाणे करून घेण्यासाठी पीडिताला न्याय मिळतोय. म्हणजेच काय, तर त्यासाठी एक मोठा गुन्हा घडावा लागणार आहे, कुठल्या तरी प्रस्थापिताला काहीतरी तिथं जाऊन त्यांना काहीतरी गुन्हा करावा लागणार आहे, तेव्हा त्याला धरून आणि ह्या पीडिताला न्याय मिळणार आहे, गोरगरिबाला न्याय मिळणार आहे. अत्यंत वाईट परिस्थिती बीड जिल्ह्याची निर्माण झालेली आहे. फार खालच्या स्तराला बीड जिल्हा गेलेला आहे. राजकारण्यांबद्दल तर अजिबात बोलायला नको, अशा सगळ्या परिस्थिती आहेत. कुठल्याही थराला ते राजकारणामध्ये सत्तेमध्ये राहण्यासाठी जाऊ शकतात. यापेक्षा वेगळं गणित महाराष्ट्राला बीडसारखं कोणीही सांगू शकत नाही. अत्यंत गलिच्छ राजकारण बीडचं झालेलं आहे. कायदा सुव्यवस्था अत्यंत बिघडलेली आहे. बीड शहरामधून गेल्या दहा दिवसांपासून चोरटे बाहेर निघायला तयार नाहीत. शहरामध्ये दिवसाला दोन ते चार दुकानं आणि घरं फोडले जात आहेत. कुठल्याही प्रकारची कारवाई नाही आहे, भीत नाही आहेत. दिवसा ढवळ्या रात्री अपरात्री चोरटे घरात घुसतायत, दम देत आहेत, घरं फोडून निघून जात आहेत. पोलीस हातावर हात धरून बसलेत का असा सवाल नेहमी उपस्थित राहिलेला आहे, त्याचं उत्तर अजिबात मिळालेलं नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सशस्त्र बाळगलेली काही प्रकरणं घडली असतील, काही गोळीबार घडले असतील, वाटेल त्या गोष्टी बीडमध्ये घडतायत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याचं अशा प्रकारचं कलंकित नाव आहे.
कधीही तुम्ही बीडच्या दुसऱ्या मेट्रो सिटीमध्ये जा, मी बीडचा आहे सांगा, थोडंसं बाजूला सरकतात तुमच्यापासून लोक. इतकी अत्यंत वाईट परिस्थिती. आम्ही नेहमी बाहेर जातो बीड सोडून आणि कुठले तर बीडचं सांगितल्यानंतर लोक शांत बसतात, चूप बसतात. कित्येकदा माझ्यासोबत असं घडलं आहे पाठीमागच्या आंदोलनाच्या काळामध्ये, जेव्हा मी काही वार्तांकन करायचो फोन यायचे बाहेरून, तुम्ही कुठलेच म्हणले, फार तावा तावाने रागात फोन करायचा तो माणूस, आणि कुठले बीडचे म्हणले तर तो माणूस फोन ठेवून द्यायचा. अशी सगळी परिस्थिती आणि इतकी दहशत आहे. ही दहशत आम्हाला काहीही कामाची नाही. आम्हाला इथं गुन्ह्या गोविंदानं सुखानं आणि फार मोकळा श्वास घ्यायचा आहे. मात्र राजकारणी, प्रस्थापित नेते आणि इथलं बरबटलेलं प्रशासन या सगळ्या गोष्टींमुळे बीडची पार वाट लागून गेलेली आहे आणि ती कधी सुधारणार आहे याची अपेक्षा आम्हाला करावीसुद्धा वाटत नाही. अशी सगळी परिस्थिती.